आपण आपल्या किचनमध्ये कोथिंबीरीची वडी करणार आहोत, पण ती सुद्धा कशी करणार आहोत तर ती नाचण्याचं पीठ वापरून करणार आहोत. जनरल वडी म्हटली की आपण बेसन पीठ वापरून करतो. मग बेसन पीठ वापरलं की ज्यांना बेसन खायचं नाही त्यांना प्रॉब्लेम येतो. म्हणून मी आज हे वडी डायबिटीस पेशंटसुद्धा खाऊ शकतात या दृष्टीनं हा माझा प्रयत्न आहे आणि मी तुम्हाला ती करून दाखवते. आता त्याच्यासाठी मी पहिल्यांदा एक मोठी वाटी ही कोथिंबीर चांगली चिरून धुवून वगैरे घेतलेली आहे. जितकी कोथिंबीर जास्त तितकी वडी छान होते. आता त्यामध्ये मी काय काय घालणार आहे तर ही कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर हे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यात थोडंसं जोंधळ्याचं पीठ घालणार आहे, थोडंसं कुरकुरीतपणासाठी म्हणून तांदळाचं पीठ घालणार आहे. त्यानंतर ही आलं लसूण पेस्ट घेतली आहे. नंतर लाल तिखट, हळद, हिंग, मीठ, किंचित साखर चवी पुरेशी आणि जिरा पावडर एवढं हे घेणार आहे. आता मी प्रथम काय करणार आहे तर हे सगळे मसाले घालून घेणार आहे. आता पहिल्यांदा काय करणार तर लाल तिखट घालणार आहे, त्यानंतर हिंग घालणार आहे. हिंग घातला, त्यानंतर हळद, त्यानंतर जिरा पावडर घालणार आहे. जिरा पावडरचा एक वास छान येतो. गरम मसाला पण घालतात, पण मी काय गरम मसाला घालणार नाही, हवा तर घालू शकतो. त्यानंतर मीठ, चवीप्रमाणे मीठ आणि किंचित साखर. आणि ही आलं लसूणची पेस्ट, फक्त आलं आणि लसूण आहे अशी पेस्ट घालणार आहे. तर हे आपण आधी चांगलं करून घेऊया आणि त्यामध्ये आपण मग पिठं मिक्स करायची आहेत. लागलं जास्त पीठ तर आपण ते नाचणीचं वाढवणार, कारण मेन त्याच्यात नाचणी हेच मेन आहे. हे मी पीठ जास्त नाचणीचं घेतलं आहे, मोठी वाटी हे नाचणीचं पीठ घेतलं आहे. त्याच्यात थोडंसं ज्वारीचं, आणि थोडं तांदूळाचं. आता हे सगळं आपण थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ भिजवून घेणार आहोत. छान आता मी हातानंच हे सगळं भिजवायला लागतं, कारण चमच्यानं व्यवस्थित भिजलं जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे हातानंच सगळं भिजवायला लागतं. त्यामुळे मी हातानंच हे भिजवणार आहे. वास सुंदर येतो आहे, कारण आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, जिरा पावडर आहे, हिंग आहे, त्याच्यामुळे वास एकदम सुंदर येतो आहे. कोथिंबीरीचा वास आहेच असं. आणि आता मी ह्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी आपल्या अंदाजानं, आपल्याला जसं, जर समजा तुम्ही अळूवडीसारखे गोळे करणार असाल तर पाणी कमी चालतं, आणि जर वडी सांजणासारखी किंवा इडलीसारखी लावणार असो तर आपल्याला पाणी जास्त लागतं. आपण कशी करायची ते आपण ठरवायची. आपण चव बघू शकतो, यातलं पीठ घेऊन आपण चव बघू शकतो, म्हणजे काय कमी जास्त झालं असेल तर आत्ताच आपल्याला ती सुधारणा करता येते. एकदम छान झालं आहे, टेस्टी असं. बघा किती सुंदर झालं आहे ते. आता मी ह्यामध्ये 2 चमचे तेल घालणार आहे. थोडेसे पांढरे तीळ पण घालणार आहे. ज्यावेळी वडी लावू आपण त्यावेळी मी तीळ घालणार आहे, आधी नाही घालणार आहे. ती मी दाखवते तुम्हाला मग. अजून मला ह्याच्यात पाणी घालायचं आहे थोडं. असं हे आपण व्यवस्थित बॅटर तयार करून घ्यायचं. हे 5 मिनटं मी रेस्ट करायला ठेवणार आहे आणि त्यानंतर वाफवायला ठेवणार आहे. हे बघा, अति पातळ करायचं नाही, अति घट्ट करायचं नाही, मीडियम, जसं आपण इडलीचं पीठ वगैरे करतो ना अशा प्रकारातच करायचं. तीळ टाकणार आहे थोडे, म्हणजे छान जरा मधीनच कुरकुरीत मिळतात असं. हे बघा, चव घेऊन मात्र नक्की बघायची, कारण काही वेळा उगाचच आपण मीठ तिखट घातलेलं जास्त कमी होतं, म्हणून चव घेऊन बघितली की बाकीच्यांनाही खाताना चांगलं मिळतं. आता मी 2 मिनटं झाकून ठेवते आणि नंतर मी कुकरला वाफवायला ठेवते. आता मी हे आपल्या या ग्रीस केलेल्या डब्यात ठेवून वाफवून घेणार आहे की आपल्या नाचणीची कोथिंबीर वडी डायबिटीस पेशंटना खायला मिळत नाही असं व्हायला नको, आणि बऱ्याच ठिकाणी बेसनच आपण सगळ्या पदार्थातून वापरतो, म्हणून हे सगळे प्रयत्न आहेत. बेसनाला पर्याय. अति जाड झालं तर ठेवायचं, दुसऱ्या भांड्यात लावायचं, पण अति जाड करायचं नाही. हे बघा, असं टॅपिंग करून घ्यायचं, म्हणजे जर हवा कुठे असेल तर ती राहत नाही. आता मी या लाईटच्या कुकरला ती वाफवायला ठेवणार आहे की आपली 10 मिनिटात कोथिंबीर वडी आता तयार होईल. अशा या आपल्या कोथिंबिरीच्या वड्या खाण्यासाठी तयार आहेत. आता मी ह्या छानपैकी कापून घेणार आहे आणि नंतर शालो फ्राय करणार आहे. ह्या वड्या पौष्टिक आहेत, कारण नाचणीचं पीठ घालून केलेले आहेत, म्हणजे डायबिटीस पेशंटना चालू शकतील अशा ह्या वड्या आहेत. कारण बऱ्याच वेळा डायबिटीस पेशंटना प्रश्न येतो, आपल्याला खायला मिळत नाही, मग त्याच्यासाठी मी हे करून दाखवते तुम्हाला. ह्या बघा, छान उकटले आहेत, छान झालेले आहेत अशा. तर मी थोड्या तुम्हाला शालो फ्राय पण करून दाखवते. या बघा, छान एकदम मस्त झाले आहेत. एकेका बाजून अशा उकटवत घ्यायच्या अशा. आता मी तुम्हाला 4 वड्या शालो फ्राय पण करून दाखवते. या बघा, सुंदर झालेल्या आहेत. इथे मी आधी तव्याला तेल लावून घेते. या वड्यांना तेल कमी लागतं. शालो फ्राय केलं की आपल्या पोटात तेल कमी जातं, म्हणून शालो फ्राय करणार आहे. त्याच्यावर ह्या मी वड्या लावणार आहे. छान झाले आहेत एकदम हलक्या फुलक्या अशा. अशा वड्या आपण आता शालो फ्राय करून घेणार आहोत. आपल्या खमंग वड्या आता खाण्यासाठी तयार आहेत. आता आपण एका त्या प्लेटमध्ये काढूया. अशा या खमंग कुसकुशीत अशा आपल्या नाचणी पिठाच्या कोथिंबीर वड्या डायबिटीस स्पेशल खाण्यासाठी तयार आहेत.
अशा या आपल्या कोथिंबिरीच्या नाचणीच्या पिठाच्या वड्या, म्हणजे डायबिटीस पेशंटना चालू शकतील अशा वड्या मी केलेल्या आहेत. या वड्यांचा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यापूर्वीसुद्धा मी कोथिंबीर वड्या दाखवलेल्या आहेत विविध प्रकारानं, ते सुद्धा माझे तुम्ही व्हिडिओ बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. ही आपली कोथिंबीरची वडी तयार आहे. बघा किती छान दिसते ती, खमंग खुसखुशीत अशी वडी आहे.